मित्रांनो, माझं नाव प्रिया, माझं वय 24 वर्ष आहे. माझ्या लग्नाला 3 वर्ष झाली होती, पण काही वर्षापूर्वीच माझ्या नवऱ्याने मला सोडून दिलं होतं. लोक म्हणायचे, तू दिसायला एवढी सुंदर आहेस, तरीही नवऱ्याने तुला का सोडलं आहे? पण नेमकं काय कारण होतं हे लोकांना कसं सांगणार? कारण मला त्यानं एका मुलाबरोबर रंगेहात पकडलं होतं, ते त्याला सहन झालं नाही, म्हणून त्याने मला सोडलं होतं. आम्ही जुळवून घेण्याचा खूप प्रयत्न केला होता, पण तो काही ऐकायला तयारच होत नव्हता. त्या मुलाबरोबर मला त्याने पकडलं होतं तो माझ्या कॉलेजचा फ्रेंड होता. त्याचं नाव गणेश होतं, तर माझ्या नवऱ्याचं नाव रमेश होतं. लग्नानंतर माझ्या जुन्या मित्राला मी बराच वेळेस सांगितलं होतं की आता माझं लग्न झालं आहे, त्यामुळे तू माझ्याकडे अजिबात येऊ नकोस. पण तो मला म्हणायचा, प्रिया, तू मला धोका दिला, माझं तुझ्यावर मनापासून प्रेम होतं, तरीही तू ते नाकारलं आहेस आणि तू दुसऱ्या मुलाबरोबर तू लग्न केलं, त्यामुळे तू मला फसवलं आहेस, म्हणून मी तुला भेटण्यासाठी कुठेही येणारच आणि मी तुला सोडणार नाही. तो मला असं सारखं सारखं म्हणत होता. त्यामुळे तो माझ्या सासरीही येत असे. त्याच्या या चुकीमुळेच माझ्या नवऱ्याने मला सोडून दिलं होतं. त्याने सोडलेलं पाहून गणेश माझ्या चांगल्याच मागे लागला होता. त्याला वाटायचं, हिने आता नवऱ्याला सोडून दिलं आहे, तर हिने आता आपल्याबरोबरच लग्न करावं. मी माहेरी असल्यामुळे त्याला खूप बरं वाटत असे. माझे आई-बाबा शेतात गेले की तो दुपारी घरी यायचा आणि माझ्याबरोबर बराच वेळ टाइमपास करायचा. कधी कधी मला तो शरीरसुखाची मागणीही करायचा, कारण त्याला ती पहिल्यापासूनच सवय लागली होती. घरात कोणी नसले की तो त्या कामासाठी मला खूप आग्रह करायचा. तो मला नवीन नव्हता, म्हणून मला त्याचं काहीही वाटत नव्हतं. त्यामुळे मी देखील लगेच त्या कामासाठी तयार होत असे. तो बराच वेळ माझ्याबरोबर मजा करून घ्यायचा, पण त्याची एक विचित्र सवय होती. त्याला माठीमागचा भाग खूप आवडायचा. तो बराच वेळ माझा उपभोग घ्यायचा. आमचे ते संबंध बऱ्याच लोकांना माहीतही झाले होते आणि मला माझ्या नवऱ्याने त्याच कारणासाठी सोडलं होतं हे असे सर्व ठिकाणी माहीतही झाले होते. माझ्या आईबाबाही मला सांगायचे, पोरी तू नीट वाग, नीट वागलीस तर तुझा नवरा तुला परत घेऊन जाईल. पण दिवसामागून दिवस निघून जात होते. माझा नवरा मला कधी पाहायलाही तयार नव्हता. इकडे गणेश मात्र मला खूप समाधानी करत असे. काही दिवसांनी मला समजलं की माझ्या नवऱ्याने एका दुसऱ्या मुलीबरोबर लग्न केलं आहे. सुरुवातीला मला वाईट वाटलं, पण तो मला स्वीकारायलाही तयार नव्हता. त्यामुळे जे काही झालं ते चांगल्यासाठी झालं असं म्हणून मी पुन्हा माझ्या नवीन आयुष्याला सुरुवात करणे मी घरी सांगून टाकलं की मला आता गणेशबरोबर लग्न करायचं आहे. असेही त्याचं माझ्यावर कॉलेजपासून असलेलं खूप प्रेम होतं, त्यामुळे माझ्यासाठी तो काही नवीन नव्हता. मी असं सांगितल्यावर घरच्यांनाही वाटलं तिचं लग्न त्याच्यासोबत लावून द्यावं, म्हणजे लोक त्याला नाव ठेवणार नाहीत. आमचं असं ठरल्यावर एका मंदिरामध्ये अगदी साध्या पद्धतीने माझं लग्न गणेशबरोबर आमच्या घरच्यांनी लावून दिलं होतं.
त्याचं घर एकदम साधं होतं. त्याच्या घरी त्याचे आई वडील राहत होते. तो त्यांचा एकुलता एक मुलगा होता. बायकोप्रमाणे प्रेम त्याने माझ्यावर आधीच केलं होतं. त्यामुळे आम्हाला एकामेकांना समजून घ्यायची जास्त गरज पडली नव्हती. लग्नानंतर गणेश माझ्यावर अगदी मनसोक्त प्रेम करत असे, पण त्याची ती पाठीमागची या भागाची आवड अजूनही गेली नव्हती. हळूहळू मी माझ्या पहिल्या नवऱ्याला पूर्णपणे विसरून गेले होते, कारण त्याच्याबरोबर मी फार काळ राहिलेच नव्हते आणि त्यामुळेच त्याने मला सोडलं होतं. मनामध्ये कधी कधी एवढंच वाटायचं की आपण पैशाने श्रीमंत असणारा नवरा सोडला आहे, पण मनाने श्रीमंत असणारा नवरा आपल्याला मिळाला आहे. त्यामुळे तो आपल्यासाठी काहीही आणि कोणत्याही गोष्टीची कधीच कमी पडू देणार नाही आणि चांगला संसार थाटून दाखवेल. मित्रांनो, कथा आवडली असेल तर कथाला लाईक आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला